सध्या नवरात्रोत्सव जोरात सुरू आहे. सर्वकडे देवीची अनेक रूपं पूजली जातात. त्यातलंच देवीचं एक रूप म्हणजे मा कालीचं रूप. ठाण्यामध्ये मा कालीचं मंदिर कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? तर ठाण्यामध्ये दोन ठिकाणी माता कालीची मंदिरं आहेत. त्यातलं एक मंदिर आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. बरं, हे मंदिर आहे वर्तकनगर येथे. या मंदिरामध्ये जे देवीचं कालीमातेचे जे रूप आहे त्याला शांतकाली रूप असं म्हणतात. म्हणजे हे काय नक्की रूप आहे किंवा हे मंदिर कुठे आहे, या सर्व मंदिराची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी राजेश यशवंत घाग म्हणजेच तुमचा लाडका राजघाग आणि आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत सोमेलिनी कालीबारी बेंगाली एज्युकेशनल ट्रस्ट यांचं कालीबारी मंदिर. आपण आज कालीमाता मंदिरामध्ये आलेलो आहोत. कालीमाता मंदिर जे आहे याला कालीबारी मंदिर असं म्हटलं जातं. बरं, कालीबारी मंदिर का? तर बंगाली समाजामध्ये जी काही कालीमातेची मंदिरं बांधली जातात त्या सर्वांना कालीबारी असं संबोधलं जातं. कालीबारी का? तर काली म्हणजे मा काली आणि बारी म्हणजे बंगालीमध्ये निवासस्थान. कालीमातेचं निवासस्थान म्हणजेच कालीबारी मंदिर. तुम्ही जर यूट्यूबवरती किंवा कुठेही सर्च कराल तर तुम्हाला कालीबारी मंदिर ठाणे, कालीबारी मंदिर मुलुंड किंवा मध्य प्रदेश इतर कुठल्याही ठिकाणी नाव सेमच असतं. म्हणजे कालीबारी हे नाव कॉमन असतं, ठिकाणं वेगळी वेगळी असतात प्रत्येक ठिकाणची, पण सगळ्या मंदिरांना कालीबारी हे नावच दिलं जातं. ठाण्यामध्ये सुद्धा दोन मंदिरं आहेत कालीमातेची. एक आहे जिथे आपण आज आलेलो आहोत वर्तकनगर, आणि दुसरं मंदिर आहे ते गायमुखला आहे. तिथेसुद्धा आपण कधी ना कधीतरी नक्कीच जाऊ, पण सध्या आपण आज इथे आलेलो आहोत. इथल्या कालीबारी मंदिराचं आपण आज दर्शन घेणार आहोत. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आत्ता आपण आलो आहोत सम्मेलनी कालीबारी मंदिराजवळ. या मंदिरापर्यंत कसं पोहोचायचं? तर ठाणे स्थानकावरून शास्त्रीनगरला जाणारी कोणतीही बस पकडायची आणि शास्त्रीनगर नाक्यावरती उतरलात की तिथून मधल्या रस्त्याने जर तुम्ही आलात तर तुम्ही अय्यप्पा मंदिराच्या बाजूला किंवा वर्तकनगर माध्यमिक विद्यालय जे इथे बाजूलाच आहे, वर्तकनगर माध्यमिक विद्यालयाच्या बरोबर बाजूला इथे तीन मंदिर आहेत. म्हणजे बघायला गेलं तर चार मंदिर आहेत. अय्यप्पा मंदिर, कानिफनाथ मंदिर, सोमेलिनी कालीबारी मंदिर आणि सिद्धिविनायक गणपती मंदिर. त्यातलंच हे जे मंदिर आहे सोमेलिनी कालीबारी मंदिर, तिथे आपण जाणार आहोत. चला. नुकतंच या मंदिराचं रेनोव्हेशन झालं आहे. आधी मंदिर लहान होतं, आता त्याला दोन मजली उंच मंदिर झालेलं आहे. सगळ्यात वरती तुम्ही बघू शकता भगवा झेंडा आणि ओम आहे, तुम्हाला दिसेल. त्याचं काम अजूनही चालू आहे, पण बऱ्यापैकी मंदिर आता बांधून लोक येऊ शकतात इथे.
आता आपण मंदिराचे दर्शन घेऊया.
मंदिरात प्रवेश केल्यावरती आपल्याला समोरच मा कालीच्या मूळ मूर्तीचा फोटो बघायला मिळतो. आपण थोड्या वेळात मूळ मूर्तीचं दर्शन घेणार आहोतच, पण त्याआधी या फोटोद्वारे आपल्याला मा कालीचं सौम्य रूप बघायला मिळतं. तर तिथेच बाजूला भगवान शंकराचं हँड पेंटेड चित्र बघायला मिळतं. मगाशी सांगितल्याप्रमाणे मंदिरात नुकतेच नूतनीकरण करण्यात आलं आहे, त्यामुळे अनेक बदल करण्यात आले. त्यामुळे मंदिर आधीपेक्षा अधिकच सुंदर दिसत आहे.
मंदिराला भला मोठा सभागृह लाभलेला आहे, जिथे बरेच कार्यक्रम आयोजित केले जातात. म्हणजे अमावस्या असू दे, सत्यनारायण पूजा असू दे किंवा मंदिराच्या ज्या पूजा आहेत, नवरात्र काळामध्ये तर हा पूर्ण हॉल भरला जातो. तो तुम्हाला काही वेळामध्ये बघायला मिळेलच की नक्की इथे काय परिस्थिती असते किंवा कसे इव्हेंट साजरे केले जातात, ते तुम्हाला थोड्या वेळात बघेल. सध्या तुम्ही संपूर्ण हॉल बघून घ्या.
सभागृहात एका भिंतीवरती तुम्हाला 3 फोटो नजरेस पडतात. हे फोटो तुम्हाला प्रत्येक कालीमाता मंदिरात बघायला मिळतील. तुम्हाला माहिती आहे का या फोटोंमधल्या व्यक्ती कोण आहेत? चला जाणून घेऊया. सगळ्यात पहिला फोटो आहे श्री रामकृष्ण परमहंस यांचा. खरं तर रामकृष्ण परमहंस यांची माहिती सांगायला गेलो तर हा संपूर्ण व्हिडिओ कमी पडेल. इतक्या गोष्टी आणि चमत्कार आहेत त्यांच्या. त्यांच्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये यूट्यूबवरती बरीच माहिती मिळेल. त्याचबरोबर त्यांच्यावर आधारित अनेक पुस्तकंसुद्धा अवेलेबल आहेत. पण जर थोडक्यात सांगायचं झालं तर रामकृष्ण परमहंस हे कोलकात्यातील दक्षिणेश्वर काली मंदिरात पुजारी म्हणून कार्यरत होते. देवीवर त्यांची अपार श्रद्धा होती. त्यांनी महाकालीची भक्ती करताना सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या, ज्यामुळे त्यांनी ती सिद्धी प्राप्त केली की त्यांना मा काली रोज दर्शन देत असत. ते एकमेव असे भक्त होते जे रोज मा कालीसोबत बोलत असत, त्यांच्यासोबत जेवण करत असत, तासन तास ते मूर्तीकडे बघून रडत असत. दुसरा फोटो जो आपण बघतोय तो आहे मा शारदा यांचा. मा शारदा या रामकृष्ण परमहंस यांच्या पत्नी आहेत. तिसरा फोटो तर सगळ्यांच्याच परिचयाचा आहे, ते म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद रामकृष्ण परमहंस यांच्या प्रमुख शिष्यांपैकी एक होते. रामकृष्ण परमहंस यांनी विवेकानंदांना योग्य मार्गदर्शन करून आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरती नेले. पुढे जाऊन स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या शिकवणीचा प्रसार जगभर केला.
मंदिरामध्ये वर्षभर कोणते कोणते कार्यक्रम होतात ते इथे डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे त्या दिवसा म्हणजे ते टाइमटेबल बघून तुम्ही इथे येऊ शकता. प्रत्येक तारखेला कुठला कुठला इव्हेंट होणार आहे त्या संपूर्ण इव्हेंटची माहिती इथे व्यवस्थित अगदी दिलेली आहे. आत्ता आपण महाकालीचं दर्शन घेणार आहोत.
मुख्य सभामंडपात प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोरच गर्भगृह नजरेस पडतं. जसं मी मगाशीच उल्लेख केला की कालीबारीचा अर्थ मा कालीचं निवासस्थान असा होतो, त्याचीच एक झलक तुम्हाला इथे पाहायला मिळेल. म्हणजेच लाकडाचा वापर करून गर्भगृहात एक निवासस्थान बनवल्याचं तुमच्या नजरेस पडतं, ज्याला दोन्ही बाजूंनी खिडक्या आणि समोरच दरवाजा सुद्धा आहे. दरवाजाच्या वरती श्री गणेश आणि सूर्यदेव यांच्या प्रतिमा आहेत. या गर्भगृहात पुजारी सोडून इतर कोणालाही जाण्याची परवानगी नाही. गर्भगृहात सुंदर नक्षीकाम केलेला पारंपरिक पद्धतीचा लाकडी देवारा आहे, ज्यात मा कालीची मूर्ती विराजमान आहे. देवाऱ्याच्या एका बाजूला राधाकृष्णाची मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला शिवलिंग आहे. मुख्य मूर्तीच्या एका बाजूला भगवान सत्यनारायण आणि रामकृष्ण परमहंस यांची प्रतिमा आहे, तर दुसऱ्या बाजूला मा शारदा आणि भगवान शनिदेव यांची प्रतिमा आहे. आता दर्शन घेऊया मुख्य मूर्तीचं. मा काली म्हटल्यावर आपल्या नजरेसमोर नेहमी त्यांचं रौद्र रूपच येतं, पण या मूर्तीकडे बघितल्यावरती शांततेचा अनुभव येतो, कारण हे मा कालीचं शांत रूप आहे असं मानलं जातं. म्हणूनच या देवीला शांतकाली असंही म्हटलं जातं. तुम्ही जर नीट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की या कालीमातेच्या मूर्तीचं कोलकात्याच्या दक्षिणेश्वर कालीमाता मंदिरातील मूर्तीशी साम्य आढळतं. त्यामुळे तुम्हाला जर कोलकात्यातील दक्षिणेश्वर कालीमाता मंदिरात जाणं जरी शक्य झालं नाही, तरीही तुम्ही इथे दर्शन घेऊन आपली मनोकामना पूर्ण करू शकता.
मा कालीची सुद्धा अनेक रूपं आपल्याला पाहायला मिळतात, पण आपण या रूपाबद्दल माहिती करून घेऊया. या रूपामध्ये मा कालीला चार हातांसह दाखवण्यात आलं आहे, जे सृष्टी आणि संहार या दोन्ही पैलूंना दर्शवतात. म्हणजेच उजवे दोन्ही हात हे आशीर्वादाच्या मुद्रेत आहेत, वरील हात हा भय बाळगू नये असं सांगणाऱ्या अभय मुद्रेत आहे आणि दुसरा हात वरदान देणाऱ्या मुद्रेत आहे. तर तिच्या डाव्या हातात छिन्नमस्तक म्हणजेच कापलेले डोके आणि दुसऱ्या हातात रक्ताने माखलेली तलवार आहे. म्हणजेच एका हातात जीवन तर दुसऱ्या हातात मृत्यू आहे. असे दोन्ही पैलू तुम्हाला इथे पाहायला मिळतात. मा कालीच्या गळ्यात मुंडमाळा सुद्धा आहे. मा कालीच्या पायाखाली भगवान शंकर आहेत हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यामागील गोष्ट सुद्धा सर्वांना माहीत असेलच, तरी सुद्धा ज्यांना माहीत नाही त्यांना थोडक्यात सांगतो. तर झालं असं की असुरांचा वध करण्यासाठी देवी पार्वतींनी माता कालीचे रूप धारण केले. युद्धभूमीवरती राक्षसांचा वध तर झाला, पण मा कालीचा राग काही शांत झाला नाही. त्यांनी आपल्यावरील नियंत्रण गमावले आणि वाटेत येईल त्या प्रत्येकाचा वध करण्यास सुरुवात केली. त्यांच्या हल्ल्यापासून निरपराध लोकांना वाचवण्यासाठी भगवान शिव देवीच्या मार्गात झोपले. जेव्हा मा कालीचं पाऊल भगवान शंकरांच्या छातीवर पडलं तेव्हा त्या थांबल्या आणि आपण आपल्या पतीच्या छातीवरती पाय ठेवला ही चूक लक्षात येताच त्यांची जीभ बाहेर आली. याच घटनेच्या स्मरणार्थ मा काली भगवान शंकरावरती पाय ठेवून असल्याचं मूर्तीमध्ये दाखवलं जातं.
बरेच जण मला विचारतात की मा कालीची पूजा का करावी, तर मा कालीची पूजा केल्यामुळे अनेक आशीर्वाद तर मिळतातच, मोक्ष प्राप्ती होते आणि आपल्या आयुष्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती सुद्धा दूर होते आणि आपला आयुष्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आहे तो सकारात्मक होतो. त्यामुळे मा कालीची पूजा करावी. या मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला लगेच पॉझिटिव्हिटी फील होतं. तुम्हाला इथे आल्यानंतर ही जी वाईब आहे ही तुम्हाला स्वतःच जाणवते आणि तुम्हाला कळतं की इथे आल्यानंतर आपलं काहीतरी चांगलं होणार आहे किंवा आपण बऱ्याचशा गोष्टी विसरून जातो. आपला इथून निघाल्यानंतर आपण सकारात्मकच विचार करतो. त्यामुळे मा काली मंदिराला एकदा नक्की भेट द्यायलाच पाहिजे. तुमच्या जवळपास कुठलं मंदिर असेल त्यालाही तुम्ही भेट देऊ शकता किंवा या मंदिराला सुद्धा तुम्ही येऊ शकता.
आता या मंदिराबद्दलची माहिती थोडक्यात जाणून घेऊया. तो काळ होता 1975चा. ठाण्यातील वर्तकनगर येथे काही बंगाली कुटुंब सरस्वती पूजेच्या निमित्त एकत्र आले होते. या पूजेच्या दिवशीच मा कालीच्या मंदिराच्या स्थापनेबद्दल चर्चा रंगू लागली आणि सर्वांनी मंदिर स्थापनेबद्दल एकत्र येऊन प्रयत्न करण्याचं निश्चित केलं. मंदिराच्या या स्वप्नासाठी बंगाली कुटुंबांनी प्रयत्न तर केलेच, पण मा कालीवरती श्रद्धा असणाऱ्या अनेक समुदायाच्या भक्तांनी सुद्धा या गोष्टीला पाठिंबा दिला. पण मंदिराच्या स्थापनेसाठी मोलाची साथ मिळाली ती म्हणजे आपले लाडके स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची.
1996मध्ये हे स्वप्न पूर्ण झालं. ठाणे आणि आसपासच्या हजारो भाविकांच्या दीर्घकालीन इच्छा पूर्ण करण्यासाठी ठाण्यात या मंदिराची स्थापना झाली. पुढे 17 मे 2002 रोजी कोलकात्यामध्ये काळ्या पाषाणातून घडवलेली मा कालीची मूर्ती मातीच्या मूर्तीच्या ऐवजी इथे स्थापित करण्यात आली आणि त्या दिवसापासून 17 मे हा दिवस निर्माण दिवस म्हणून साजरा केला जातो.
मा कालीच्या मंदिरामध्ये आपल्याला शिवलिंगाचं स्थान सुद्धा बघायला मिळतं. याचं कारण म्हणजे शिव हे जर काल आहेत तर मा काली हे त्यांचं स्त्रीरूप आहे. त्याच्यामुळे मा कालीच्या मंदिरामध्ये तुम्हाला भगवान शंकराचं शिवलिंग सुद्धा बघायला मिळतं. आपण आज त्या शिवलिंगाचं दर्शन घेणार आहोत.
मा कालीच्या मूर्तीच्या समोरच शिवलिंग आहे आणि त्यासमोरच महादेवांचा लाडका भक्त नंदी विराजमान आहे. सुरुवातीच्या काळात हे शिवलिंग असं दिसायचं, जे सध्या तुम्ही स्क्रीनवर बघताय. पण रिनोव्हेशन नंतर हे शिवलिंग नव्या रूपात सर्वांसमोर आलंय, कारण या महाशिवरात्रीला अष्टधातूचं आवरण शिवलिंगावरती बसवण्यात आलं आहे. नव्यानेच बसवण्यात आलेल्या अष्टधातूच्या आवरणामुळे हे शिवलिंग अजूनच खुलून दिसतं. हलकासा प्रकाश जरी या शिवलिंगावरील आवरणावरती पडला की शिवलिंग वेगळ्याच प्रकारे चमकून दिसतं. या गोष्टीचा अनुभव तुम्ही सुद्धा या मंदिरात येऊन नक्की घ्या. शिवलिंगाच्या वरती कलश आहे, ज्यातून शिवलिंगावरती सतत जल अभिषेक सुरू आहे. त्याचबरोबर तिथे जवळच डमरू आणि त्रिशूळ सुद्धा पाहायला मिळतो. तिथे बाजूलाच कलश आणि पाण्याची सुद्धा सोय आहे, ज्यामुळे तुम्ही शिवलिंगाला जल अभिषेक सुद्धा करू शकता. असं म्हणतात, महादेव हे सतत ध्यानधारणेत लीन असतात आणि त्यांच्या ध्यानधारणेत अडथळा येऊ नये म्हणून नंदी समोर विराजमान असतो. म्हणूनच भाविक आपल्या अडचणी आणि इच्छा नंदीच्या कानात सांगतात आणि नंदी ते महादेवांपर्यंत पोहोचवतात. मी सुद्धा शिवलिंगाचं मनोभावे दर्शन घेतलं आणि मनातली इच्छा नंदीच्या कानात सांगितली. या मंदिराची वेळ ही सकाळी 6 ते दुपारी 1 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. दिवसातून 2 वेळा कालीमातेची पूजा या मंदिरात केली जाते. त्याचबरोबर अमावस्या पूजा, सत्यनारायण पूजा, लक्ष्मी पूजा आणि सरस्वती पूजा सुद्धा इथे केली जाते.
नवरात्र काळात इथल्या भव्य सभागृहात दुर्गापूजा उत्सव साजरा केला जातो. बंगाली लोक मुख्य दुर्गापूजा उत्सव महाषष्ठीला म्हणजेच नवरात्रीच्या 6व्या दिवशी सुरुवात करतात आणि सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या विधीसह सुरुवात करून विजयादशमीच्या दिवशी समाप्त करतात. नवरात्री काळात तुम्ही जर या मंदिराला भेट दिलीत तर तुम्हाला एक वेगळीच एनर्जी इथे जाणवेल.
कालीबारी मंदिरावरील हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओची लिंक ही सर्व तुमच्या मित्रांना व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करा आणि आपला जो इंस्टाग्राम ID आहे RajYatra Vlog याला फॉलो करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर काही असे प्लेसेस आहेत ठाण्यामध्ये जे तुम्हाला मला सजेस्ट करायचे असतील तर या इंस्टाग्राम IDवरती तुम्ही मला कॉलही लावू शकता आणि मेसेजही करू शकता. तिथे तुम्ही मला सांगू शकता की तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटले. त्याचबरोबर एखादं नवीन ठिकाण जर तुम्हाला सुचवता आलं तर ते सुद्धा तुम्ही सुचवू शकता.
या मंदिराच्या रिलेटेड जे काही व्हिडिओज किंवा इथे जे काही इव्हेंट्स होतात त्याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर त्यांचं या मंदिराचं इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे. या पेजला जर तुम्ही फॉलो केलं तर तिथे तुम्हाला या मंदिरामध्ये जे जे इव्हेंट्स होतात त्याची सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी हे जे पेज आहे इंस्टाग्रामचं त्याला नक्की एकदा फॉलो करा. त्याचबरोबर आपल्या RajYatra Vlog या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा.
ठाणेमधल्या अशा अनेक मंदिरांना मी भेट देतोय, अनेक ठिकाणे जी मी तुमच्यापर्यंत आणतोय, ज्याच्या अनेक हिडन गोष्टी आहेत ज्या कोणीही नाही सांगितल्या त्या मी तुमच्यासमोर आणतोय. फक्त तुमच्याकडनं कौतुकाची एक थाप हवी, त्यासाठी तुम्हाला एवढंच करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन भागामध्ये, पुढच्या एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसा फिरा करत राहा मजा. हा राजघाट इथेच घेतो तुमची रजा. धन्यवाद.